दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पादवल्लभ दिगंबरा. श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा, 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
गुरुवार आहे आणि गुरुवारच्या निमित्ताने आपण सर्वजण दत्त महाराजांच्या दरबारामध्ये एकत्रित जमलोय.
परमपूज्य विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने त्यांनी स्थापित केलेल्या या कल्पवृक्षाखाली आपण ज्ञान संपादन करण्यासाठी एकत्रित आलोय. तरी श्रद्धा, भाव आणि विश्वास या गोष्टी आपण त्या परमेश्वराला, त्या दत्तगुरुरायांना समर्पित करू, त्यावेळेस आपण नारायणपूरला आल्याचं सार्थक होणार आहे. ज्यावेळेस आपण श्रद्धा, भाव आणि विश्वास हा मनाच्या अंतःकरणापासून त्या परमेश्वराला अर्पण करत असतो, त्यावेळेस आपण जे पूर्वकर्म जे केलेलं आहे त्या पूर्वकर्मामधून आपल्याला या सेवेच्या माध्यमातून हळूहळू हळू आपल्याला त्यातून मोकळं होता येत असतं. हे सर्वांना न समजण्यासारखा विषय आहे. जो या मार्गामध्ये चालतो, परमेश्वराच्या सेवेमध्ये एकरूप होऊन चालत असतो, त्यांनाच ह्या गोष्टी समजत असतात. आपण नुसतं यायचं आणि नुसतं जायचं तर त्याला महत्त्व नाही. आपण आल्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी समरस होतो आणि समरस झाल्यानंतर आपल्या पूर्व सुकृतानुसार जे आपण घेऊन आलेलो आहे, पूर्व सुकृतानुसार जे आपण घेऊन आलेलो आहे ते ओझं खूप मोठं आहे. ते ओझं आपल्याला दिसून येत नाही, परंतु ते ओझं खूप मोठं आहे. आणि ते कशाने वाढलंय तर आपण योग्य पद्धतीने न वागल्यामुळे, योग्य पद्धतीने संस्कार न झाल्यामुळे ते ओझं वाढलंय. ते ओझं ए राहू दे रे, ते कापसाचं ओझं आहे. कशाचं आपण डोक्यावर घेतलंय ते कशाचं ओझं आहे? कापसाचं ओझं आहे. आणि ते जस जसं आपण भिजू तस तसं त्याचं वजन वाढतंय. काय होतंय? जस जसं आपण भिजतोय, कशामध्ये भिजतोय? आत या काका, आतमध्ये या, मुठीत आहे. आणि जस जसं आपण परमेश्वराच्या जवळ येऊन त्याची सेवा करू, ते आपण ऊर्जा करू, त्या ऊर्जेच्या माध्यमातून ते कापूस जळून जाणार आहे. काय होणार आहे?
तो कापूस जळून जाणार आहे म्हणजे तर आपला भार हलका होणार आहे, जे ओझं आहे ते जळून जाणार आहे. पण ते कसं, तर या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून आपण जसजशी ऊर्जा तयार करू आतमध्ये, तस तशी त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण जे घेऊन आलेलो ओझं आहे ते ओझं आपण या माध्यमातून हलकं करणार आहोत. मग ते हलकं करायला आपल्याला काय, कशाची आवश्यकता आहे? हलकं करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता आहे? परमेश्वराने आपल्याला काय दिलंय? परमेश्वराने आपल्याला काय दिलंय? ते ओझं हलकं करण्यासाठी आपल्याला काय दिलंय? हा, बरोबर. सर्व बाजूने युक्त आणि परिपूर्ण केलेला आहे. एवढा मोठा देह परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे. सर्व बाजूने युक्त आणि परिपूर्ण असा आपल्याला हा माणसाचा देह दिलेला आहे आणि त्या माणसाच्या देहाच्या डोक्यावर हे ओझं दिलेलं आहे. आणि ते ओझं दिसत नसून ते अदृश्य रूपाने आपल्या भोवती फिरत असतात, आपण त्याला घेऊन फिरत असतो. आणि ते जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला भगवंताचं नामस्मरण, भगवंताची भक्ती करणं गरजेचंच आहे. आणि जर आपण त्यापासून लांब गेलो आणि जर आपण प्रपंचाच्या हाडगाडग्यात जर सतत जर भिजत राहिलो तर ते ओझं वाढत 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 जाणार आहे. कारण की प्रपंच जर आपल्याला करायचा असेल तर प्रपंच जर करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी, सगळेच असे नाहीत की चांगल्या विचाराने पैसा कमवतात, सगळेच असे नाहीत की चांगल्या विचाराने पैसा कमवतात. काही जण अनेक प्रकारे पैसा कमवतात. मग त्या प्रकारे पैसा जर कमवला तर त्याच प्रकारे ते विचार सुद्धा त्यामध्ये येत असतात. जशा पद्धतीने आपण पैसा कमवू त्याच पद्धतीने त्या पैशाच्या बरोबर त्या विचार सुद्धा त्या माध्यमातून येत असतात. म्हणून आपल्याला सन्मार्गाने संपत्ती गोळा करायची, सन्मार्गाने आपण संपत्ती गोळा करून आपण ती प्रपंचाला लावणं गरजेचं आहे. जर वाईट मार्गाने, जर नको त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण जर धनसंचय केला तर तो धनसंचय आपल्याला नुकसानकारक आहे. म्हणून मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की जसा आपण पैसा प्रपंचामध्ये लावतोय त्या पैशाला सुद्धा महत्त्व आहे. जर अति पैसा झाला तरी आपले मुलं बिघडतात. काय होतंय, मुलांच्यावर चुकीचे संस्कार लागतात. मग चुकीचे संस्कार लागले की सगळ्या पुढच्या गोष्टी बिघडत बिघडत जातात. मग मुलं बापाला सांभाळत नाही, मुलं आईला सांभाळत नाहीत, कारण की त्याचं एकच असतं की तो पैसा त्या पद्धतीने आलेला असतो आणि तो त्या पैसा त्या पद्धतीने आलेला असतो, म्हणून त्या पद्धतीने त्या गोष्टी हळूहळू हळू घरामध्ये शिरत असतात. दिसत नाहीत त्या त्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, परंतु त्या आपल्या भोवती सतत फिरत असतात. निगेटिव्ह विचार मनामध्ये सतत चालू होतात की मी सगळं काही करतोय पण माझं काही चांगलं होत नाही. हे सतत विचार प्रत्येकामध्ये येत असतात. त्याला कारण एकच की आपण योग्य पद्धतीने आपण पैसा गोळा करत नाही.
काय होतंय मग आपण म्हणताल की मग पैसा कशा पद्धतीने गोळा करायचा? एखाद्याचा व्यवसाय जर तो असेल तर मग म्हणेल की आम्ही काय करायचं. तर त्याला एक भाग महत्वाचा असा आहे की त्यांनी पण सुद्धा आता एखाद्याचा तो समजा खात नाही, पण त्याचा व्यवसाय आहे की ते मांसाहार विकण्याचा त्याचा व्यवसाय, पण तो तर नारायणपूरला येतो. आहेत असे आपल्याकडे लोक, तसे आपल्याकडे आहे, त्याचा व्यवसाय, त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. आणि आपण तर म्हणतो नारायणपूरला आल्यानंतर शुद्ध शाकाहारी व्हा, पण त्याचा व्यवसाय तो आहे, मग त्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. एखाद्याला आपण सांगतोय मद्यपान करू नका, पण त्याचा व्यवसायच तो आहे, त्यांनी काय करायचं? अनेक अडचणी आहेत, परंतु जे जे आपल्या समोर आले आपण परमेश्वराला एकच विनंती केली की हे परमेश्वरा, हे भगवंता, माझा तो व्यवसाय असला तरी मी माझ्या कुटुंबामध्ये त्या गोष्टी कधीही करणार नाही, परंतु दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये करतोय. काय होतंय, परंतु दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये करतोय. कोड आहे का नाही? अ? आता मला पण सुटत नाही, आता तुम्हीच कोडं सोडवा ते. अ? ते कोडं आता तुम्हीच सोडवा. आ? तर भाग असा महत्वाचा आहे, जे आपल्या वाट्याला येत असतं ते आपण घेऊन येत नसतो, तर ते पर-, आपला जसा जन्म होतो त्या जन्माबरोबर आपल्याला त्या गोष्टी बरोबर येत असतात, चांगल्या सुद्धा न वाईट सुद्धा. परंतु ज्या वेळेस आपल्याला त्या गोष्टी समजतात, ज्या वेळेस आपल्याला गोष्टी त्या समजतात त्यावेळेसपासून आपण आपल्यामध्ये बदल करायला सुरुवात करायची. ज्या वेळेस आपल्याला गोष्टी समजतात त्यावेळेस आपण बदल करायला सुरुवात केली की बदल होऊन होऊन शंभर टक्के तुमच्यात बदल झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. म्हणून या गोष्टी शक्यतो आपण टाळाव्यात, मार्ग बदलावेत. दत्त महाराजांच्या चरणावर आपण ज्यावेळेस समर्पण करू त्यांच्यावर सर्वस्व भार अर्पण करायचं की हे परमेश्वर आहे भगवंता, मला तर काय पुढचं काय दिसत नाही, तुम्हीच योग्य पद्धतीने मार्ग दाखवा. यावेळेस आपण परमेश्वराला समर्पण जाऊ त्यावेळेस परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवल्याशिवाय कदापि राहणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या किचकट गोष्टी आहेत, या किचकट गोष्टी आहेत, म्हणून त्याच्यावर जास्त विचार न करता आपण परमेश्वरावर श्रद्धा विश्वासाने भाव ठेवून सतत परमेश्वराला आळवत राहणे, परमेश्वराला विनवणी करणे की हे भगवंता, मी परमेश्वरा या माणसाच्या जन्माला आलेलो आहे आणि माणसाच्या जन्माला आलोय, मग मला कशा पद्धतीने समाधान मिळेल, मला कशा पद्धतीने आनंद मिळेल, यासाठी मी अट्टहास करतोय. आणि तो अट्टहास तो अट्टाहास मी तुमच्या चरणावर करतोय आणि त्याला मला समाधान द्यावं, असं आपण वारंवार वारंवार त्या परमेश्वराला विनंती करणं गरजेचं आहे. आणि ती विनंती करताना ती विनंती करताना आपल्यामध्ये तो भाव तयार झाला पाहिजे. ते एक आळवणी परमेश्वराला तयार झाली पाहिजे. ते आळवणी विनवणी, या विनवणीच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या. आणि या गोष्टी आपण ज्या वेळेस समजून घेऊ, या गोष्टी आपण ज्या वेळेस समजून घेऊ त्यावेळेस आपण नारायणपूरला आल्याचं सार्थक होणार आहे. आणि या गोष्टी नुसता ऐकून उपयोग नाही, तर त्या प्रत्यक्ष अंमलामध्ये आणल्या पाहिजेत. म्हणून अरे शांतता ठेवा रे. या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे, कारण की दर्शनाचे तीन प्रकार आहेत. अण्णा नेहमी सांगतात दर्शनाचे तीन प्रकार कुठलं? एक स्पर्श दर्शन, दुसरं श्रवण दर्शन आणि तिसरं नेत्रदर्शन. नेत्रदर्शन, श्रवण दर्शन आणि चरण दर्शन हे दर्शनाचे तीन प्रकार अण्णांनी आपल्याला सांगितलेले आहे. तर आपल्याला महत्वाचं कुठलं दर्शन आहे? या तीन दर्शनातून आपल्याला महत्वाचं दर्शन कुठलं आहे? श्रवण दर्शन, बरोबर आहे. जर आपण ऐकलंच नाही, आपल्याला आपल्याला काय समजलंच नाही, तर बघून आणि दर्शन घेऊन उपयोग काय? जर आपल्याला एखादी गोष्ट समजलीच नाही तर आपण नुसतंच डोकं ठेवतोय, डोळ्यांनी पाहतोय, त्याचा उपयोग नाही. म्हणून श्रवण दर्शनाला फार महत्व आहे. श्रवण दर्शन आपण जर मनाच्या अंतःकरणापासून केलं नाही तर काही सुद्धा उपयोग नाही. श्रवण दर्शनासाठी परवाच आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये एक उदाहरण मी सांगितलं की एक महंत होते, व्यासपीठ चालक होते आणि ते रामायणाची कथा सांगत होते. रामायणाची कथा सांगता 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 सर्वांनी आनंदाने कथा ऐकत होते, सर्व मान डोलावीत होते, वा वा काय चांगलं सांगतात, असं तसं सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि त्यांचं त्या प्रवचनाचा भाग संपल्यानंतर एक श्रवण करणारा व्यक्ती त्यांच्याजवळ गेला आणि त्यांनी विचारलं की आपण सर्व अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण पण मला एक त्यातली गोष्ट समजली नाही. मला त्यातली एक गोष्ट समजली नाही की राक्षस राम होते का रावण होते? काय या कथेमध्ये रामायणाची कथा सांगितली आपण, पण त्या रामायणाच्या कथामध्ये नक्की राक्षस कोण होतं, राम होते का रावण होते, असा त्यांनी प्रश्न त्या महाराजांना केला. मग कोण होते?
तर त्यावेळेस त्या महाराजांनी सांगितलं की राक्षस ते दोघेही नव्हते, राक्षस मीच आहे. काय काय राक्षस ना राम होते ना रावण होते, राक्षस मी होतो, कारण की मी तुम्हाला सांगितलंय, मी तुम्हाला त्या गोष्ट सांगू शकलो नाही म्हणून मीच राक्षस आहे. का? तर मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगू शकलो नाही ना. समजलं का नाही समजलं? म्हणून श्रवण भक्तीला फार महत्व आहे. जर त्यांनी मनाच्या अंतःकरणापासून जर ती कथा ऐकली असती तर त्यांना तो प्रश्न पडलाच नसता की राम नक्की राव राक्षस आहे का रावण राक्षस आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा जर योग्य पद्धतीने समजून घेतला, योग्य पद्धतीने ऐकलं की श्रद्धा भावाने विश्वास कशा पद्धतीने आपण परमेश्वराच्या चरणावर ठेवायचा ही गोष्ट आपल्याला जर समजली तर आपल्याला कुठलीच गोष्टीची अडचण येणार नाही. आणि जर आपण मनाच्या अंतःकरणापासून ही गोष्ट समजून घेऊ शकलो नाही तर या त्या व्यक्तीसारखंच आपले सुद्धा अवस्था होणार आहे ना. म्हणून श्रवण दर्शनाला खूप महत्व आहे. आपण जे ऐकतो ते मनाच्या अंतःकरणापासून ऐकणं गरजेचं आहे. समोरचा व्यक्ती काय सांगतोय, कशा पद्धतीने सांगतोय हे समजून घेणं आणि ते आपण उतरवणे याला सुद्धा महत्व आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी हळूहळू आपण ज्या वेळेस मनामध्ये उतरवू त्यावेळेस आपल्याला आपल्या जीवनाचा खरा अर्थ समजणार आहे. आणि जीवनाचा खरा अर्थ समजल्यानंतर आपण आपल्या जीवनात आल्याचं सार्थक होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला नारायणपूरला आल्यानंतर अण्णांनी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजून सांगितलेल्या आहेत. दर गुरुवारी दर पौर्णिमेला अण्णांनी या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून सांगितलेल्या आहेत की या सेवेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनाचा उद्धार करून घ्या. दर गुरुवारी या नारायणपूरला कशा पद्धतीने सेवा करायची, काय करायचंय, काय करायचं हा प्रत्येकाचा प्रत्येकाचा भाग आहे. जर तुम्ही मनाच्या अंतःकरणापासून कुठलीही सेवा केली तर त्याचं तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय कदापि राहणार नाही. कुठलीही सेवा करा पण ती मनाच्या अंतःकरणापासून करा. सेवेला महत्व आहे, नामस्मरणाला महत्व आहे. या सगळ्या सततच्या छोट्या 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 गोष्टी पण त्या खूप मोठ्या आहेत. आपल्याला दिसताना छोट्या दिसतात परंतु त्या खूप मोठ्या आहेत. तेच आपलं डोक्यावरचं ओझं कमी करण्याला मदत करणार आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी दिसायला जरी असल्या तरी त्याच गोष्टी आपल्या जीवनात जे ओझं आहे ते ओझं कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टी मनाच्या अंतःकरणापासून समजून घेतल्या पाहिजेत, त्याला जाणून घेतल्या पाहिजेत. जाणून समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये उतरवल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेस उतरवू त्यावेळेस आपण या जीवनाला आल्याचं सार्थक होणार आहे. आणि या गोष्टी आपल्याला अण्णांनी या माध्यमातून हे चार धाम उभे केलेले, त्याचं कारण तेच की नारायणपूरला आल्यानंतर आपल्याला सेवेचा महिमा कळतोय. मग त्याच माध्यमातून आपण या आपण भारत देशामध्ये राहतोय, या भूमातेमध्ये राहतोय, या मग त्या पद्धतीने हे सगळं जे राष्ट्र आहे, ते सगळे जे राज्य आहेत ते सुद्धा आपलं कोणतरी आहेत. तिथं राहणारी सुद्धा, त्या राज्यामध्ये राहणारे सुद्धा आपले कोणतरी आहेत, ते कोणतरी आहेत. मग ही जाणीव आपल्याला राहण्यासाठी अण्णांनी हे चार धाम उभे केलेले आहेत. त्या माध्यमातून आपण त्या प्रवासाच्या माध्यमातून आपली ओळख होते, तिथलं राहणीमान, तिथलं वातावरण, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास होतोय आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतंय की हे नक्की जीवन कशा पद्धतीने आहे. आपण आपलाच विचार करतो, पण आपण आपला विचार करतो पण आपल्यापेक्षा कितीतरी चांगले आणि कितीतरी वाईट पद्धतीचे प्रसंग प्रत्येकावर आहेत. हे शिकण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. आपण आपल्याला दोष देतो की आम्ही गरीब आहोत, आम्हाला सुख नाही, आम्हाला समाधान नाही, या गोष्टी आपण आपल्याला दोष देत असतो. परंतु आपण इतरत्र पाहिलं तर असंख्य जग आहे ते सुद्धा याच पद्धतीचं आहे. हे जग भरलेलं आहे ते सुखदुःखाने भरलेलं आहे. हे सुखदुःखाने भरलेलं आहे तर जीवन जगत असताना पैशाचीच गरज आहे असं नाही. पैसा मुबलक असावा, गरजेपुरता असावा, प्रपंच चालण्यापुरता असावा. पैशातून समाधान मिळत नाही तर आपण ज्या अवस्थेत आहोत त्या अवस्थेत सुख समाधान शांतता मानेल त्याच वेळेस आपण समाधानी राहू. म्हणून सुख समाधान आनंद मानणं गरजेचं आहे. म्हणून आपण जे आपण ह्या माध्यमातून चार धामाला जात असतो, मग चार धामाला जात असताना आपल्याला वाटेमध्ये कशा पद्धतीने प्रसंग येत असतात, कशा पद्धतीने समाधान मिळतंय, दुःख होतंय, या सगळ्या गोष्टीतून आपल्याला जीवनाचं खरं मर्म काय आहे ते समजत असतं. आणि ज्यावेळेस खरं मर्म समजतं त्यावेळेस माणूस आपल्याला कमी लेखत नाही, स्वतःला कमी लेखत नाही की बाबा माझ्यापेक्षा कितीतरी लोक अशी आहेत की मी त्यांच्यापेक्षा चांगला आहे, कारण की मी नारायणपूरला जातोय. नारायणपूरला गेल्यानंतर अण्णांनी मला जे मार्ग दाखवलेला आहे, दत्त महाराजांचा जो आशीर्वाद आहे त्या मार्गावर मी चाललोय, म्हणून मी आज समाधानी आहे, मी आज आनंदी आहे. हे प्रत्येकाला अण्णांनी दाखवून दिलेलं आहे. या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला समजण्याची कुवत अण्णांनी आपली तयार करून घेतलेली आहे. आपली क्षमता अण्णांनी तेवढी तयार करून घेतलेली आहे. परंतु आपण थोडंसं कमकुवत होतोय की माझं असं का? ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या जरी व्यवस्थित चालत असल्या तरी प्रत्येकाची अडचण आहे की माझ्या जीवनामध्ये अशा गोष्टी का होत आहेत, माझ्या जीवनामध्ये अडचणी का येतात. अडचणी आल्या येऊ द्या, अडचणी आल्या ह्या चांगल्यासाठीच आहेत. अडचणी म्हणजे ओझं कमी होतंय. मी काय सांगतोय, अडचणी या माध्यमातून आपल्याला जसजशी सेवा करू तस तशा अडचणी येणार. अडचणी येऊन आपल्या हळूहळू अडचणी कमी होत जातात. काय होणार, या अडचणी हळूहळू हळूहळू कमी होणार. काहींना त्रास इतका होईल की त्यांना असं वाटणार की काय नारायणपूरला जायचंय, कशाला जायचंय, नको नारायणपूरला जायचं. असंख्य विचार, नकारात्मक विचार प्रत्येकामध्ये येत राहणार. कारण की त्याला जी वाईट शक्ती आपल्या भोवती फिरत असते ती वाईट शक्ती आपल्याला चांगल्या शक्तीकडं येऊन देत नाही आणि ते येऊन न देत त्यामुळे ते द्वंद्व दोघांचं चालू असतं आणि त्या द्वंद्वामध्ये सर्वांचं सगळी विचलित अवस्था होत असते. सगळ्यांच्या मन-, मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होत असते. कारण की हे द्वंद्व विचारांचं चालू असतं, वाईट शक्ती आणि दत्त महाराजांची शक्ती. या शक्तीच्या माध्यमातून जर तुम्ही तुमची ताकद जर वाढवली तर त्या शक्तीला मात करून आपण आपल्या जीवनाचा उद्धार करून घेणार आहोत. आणि जर आपली शक्ती कमी पडली तर दत्त महाराज सुद्धा काही करणार, कारण की जो करणार आहे त्यालाच मिळणार आहे. नारायणपूरचा नियमच तसा आहे, अण्णाने नियमच घालून दिलेला आहे, या तुम्ही मिळवा आणि तुम्ही घेऊन जा. मिळणार का तर शंभर टक्के मिळणार आहे. कारण की दत्त महाराज असे आहेत की तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना शरण जाताल त्या पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी देणार आहेत. परंतु आपण त्या योग्यतेचं होऊन त्यांच्या समोर आलं पाहिजे. आपलं पात्र योग्य असावं, आपलं पात्र फाटकं नसावं. आपलं जर पात्र फाटकं असेल तर जरी दत्त महाराजांनी टाकलं तर ते सांडून जाणार आहे. म्हणून आपली ताकद, आपली क्षमता ही वाढवली पाहिजे. आपली क्षमता ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस दत्त महाराज आपल्या पाठीशी उभे राहून आपल्या सर्व वाईट गोष्टींचा नाश करून टाकणार आहेत. म्हणून या गोष्टी आपण समजून घ्यायच्यात, मनाच्या अंतःकरणापासून जाणून घ्यायच्यात. जसजसे तुम्ही तुमची भक्ती वाढवताल तस तसं तुम्हाला त्रासही होणार आहे आणि त्या त्रासातून बाहेर सुद्धा दत्त महाराजच आणि अण्णाच बाहेर काढणार आहेत. म्हणून कुणी घाबरून जायचं कारण नाही, परंतु नियम दोन महत्वाचे आहेत. नियम दोन महत्वाचे आहेत की शुद्ध शाकाहार आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे आणि बाकीच्या देवदेवऋषी कुठल्या वाईट गोष्टी आपण आपल्या मनामध्ये येऊन न देता आपण सरळ मार्गाने राजमार्ग भक्ती करून आपण आपल्या जीवनाचा उद्धार करून घेणं गरजेचं आहे. म्हणून जीवनामध्ये दोन नियम पाळायचे. नारायणपूरला जर यायचंय तर शुद्ध शाकाहार आणि देवदेवऋषी कुणी कसल्याही प्रकारचा करायचा नाही. या गोष्टी तुम्ही जर नियमाने सतत प्रामाणिक श्रद्धा विश्वास आणि भाव ठेवून जर परमेश्वराला अर्पण कराल तर तुमच्या जीवनात शंभर टक्के आनंद आल्याशिवाय कदापि राहणार नाही.
म्हणून या गोष्टी समजून घ्यायच्या. आणि जो भस्म जो आहे त्या भस्माचा सुद्धा महिमा आहे. जर तुम्ही ते श्रद्धेने जर तुम्ही श्रद्धेने ते भस्म जर घेतलं त्याने सुद्धा आपला रोग, आपल्या वाईट विचार या सगळ्या गोष्टी त्या माध्यमातून बऱ्या होणार आहेत. म्हणून त्या भस्माला सुद्धा महत्व आहे. ते भस्म सुद्धा आपण व्यवस्थितपणे घ्यायचंय. आपण आंघोळ झाल्यानंतर फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं आणि एक चिमूटभर ते भस्म त्यामध्ये टाकायचंय. दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं, अण्णांचं नामस्मरण करून ते भस्म आपल्याला पिऊन टाकायचं. या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी आपण सम-, समजदारपणाने समजून घ्यायच्यात. आणि कितीही संकट आलं तरी घाबरून न जाता, डगमगून न जाता आपला आगाध विश्वास त्या परमेश्वरावर ठेवा, म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. म्हणून आज या गोष्टी सगळ्या समजून घ्यायच्यात, मनाच्या अंतःकरणापासून समजून घ्यायच्यात आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये वाटचाल वाटचाल करायची. एवढं बोलून मी माझा बोलण्याचा भाग थांबवतो. गुरुदेव दत्त. श्री भरत भागवत धडे, राहणार कात्रज, पुणे यांनी आजच्या गुरुवारचं अन्नदान केलेलं आहे. तरी यांना आणि यांच्या कुटुंबियांना दत्त महाराज सुख
गोपाला गोपाला गोपाला.
विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की.